गुरुपौर्णिमेनिमित्त शिक्रापूरमधील स्वामी समर्थ महाराजांचा सोहळा रंगलाय. यावेळी शिक्रापूर ग्रामनगरीमधनं श्री स्वामी समर्थ महाराजांची भव्य पालखी मिरवणूक काढण्यात आली. शिरूर तालुक्यातील शिक्रापूर नगरीमध्ये गुरुपौर्णिमेनिमित्त स्वामी समर्थ महाराजांचा सोहळा संपन्न झालाय. आध्यात्मिक विकास आणि बालसंस्कार केंद्र शाखा शिक्रापूर यांच्या केंद्राचा गुरुपौर्णिमेनिमित्त शिक्रापूर ग्रामनगरीमधनं श्री स्वामी समर्थ महाराजांच्या भव्य पालखीची मिरवणूक काढण्यात आली आहे आणि दिवसभर स्वामी समर्थ महाराजांचा गुरुपद घेण्याचा कार्यक्रम पार पाडण्यात आला. या सोहळ्यामध्ये लहान मुलांनीही सहभाग घेतला होता. ही सर्व सेवा परमपूज्य गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली चालत असते. त्यांची संपूर्ण जगभरामध्ये पाच हजारहून अधिक केंद्रे आहेत आणि सर्व केंद्रांमध्ये अशाच स्वरूपाचा कार्यक्रम प्रश्नोत्तरांच्या माध्यमामधनं लोकांच्या अडीअडचणी, वैयक्तिक प्रश्न हे विविध विभागांच्या मार्फत तसेच आध्यात्मिक सेवेमार्फत सोडवले जातात. सादर श्री स्वामी समर्थ सेवा केंद्राचे शिक्रापूर ग्रामी चार गुंठे जागा असलेल्या ठिकाणी काम सुरू आहे. त्या कामामध्ये उपसरपंच आबासाहेब मांढरे आणि पुणे जिल्हा परिषद सदस्य सौ कुसुमताई मांढरे पाटील तसेच संपूर्ण गावकऱ्यांचा खूप मोठा सहभाग आहे. अशीच सेवा आपण सर्वांकडून घडावी अशी प्रार्थना सोहळ्यामार्फत करण्यात आली आहे आणि श्री स्वामी समर्थांच्या जयघोषामध्ये हा सोहळा संपन्न झालाय.
परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांचा हा पालखी सोहळा आज आपल्या शिक्रापूर गावामधनं आपण काढला होता. आज गुरुपौर्णिमा आणि या गुरुपौर्णिमेच्या विशेष पावन पर्वावरती आपण या दिंडोरीपणे स्वामी समर्थ सेवा मार्गाचा या पालखी सोहळ्यामध्ये त्या ठिकाणी जे भाविक असतात त्या भाविकांचे दुःख दूर केले जातात. परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांबरोबर दोन पाऊल चालायचं त्या ठिकाणी परम भाग्य आपल्याला मिळतं. आणि त्याचबरोबर महाराज नेहमी सांगतात की तुम्ही जर माझ्यासाठी दोन पावलं चाला तर मी तुमच्यासाठी दहा पावलं चालेल. आणि या उक्तीप्रमाणे आज आम्ही सर्व शिक्रापूर भाविक सेवेकरी या पालखी सोहळ्यामध्ये सहभागी झालेलो आहे. हा जो दिंडोरीपणे श्री स्वामी समर्थ मार्ग आहे या मार्गामध्ये मानवी जीवनात येणाऱ्या सर्व समस्यांवरती विविध विषयावरती मार्गदर्शन केलं जातं आणि आध्यात्मिक सेवेतनं त्यांचे हे प्रश्न सोडवण्यासाठी त्यांना मदत केली जाते आणि या मानवी जीवनामध्ये आनंद यावा, संसारातले जे काही दुःख असते ते दुःख दूर व्हावी म्हणून हा स्वामी समर्थ सेवा मार्ग. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
आज या ठिकाणी गुरुपौर्णिमेच्या निमित्त श्री स्वामी समर्थ महाराजांची पालखी सोहळा आयोजित कार्यक्रम केलेला आहे. या ग्राम या कार्यक्रमात सर्वच ग्रामस्थ तसेच सेवेकरी सर्वच शहरातील सर्वच लोक बहुसंख्येने उपस्थित राहिलेले आहेत. श्री गुरुमाऊलींच्या चरणी आल्यावर सगळ्या समस्या, सगळ्या अडचणी आपल्या दूर होतात. या अडचणीचं निवारण करण्यासाठी श्री स्वामी समर्थ आपल्याला या मार्गामध्ये आपल्याला सगळा आधार देतात. आपल्याला आपल्याला कसं काम करायचे, आपल्याला आयुष्यात काय सेवा करायची, हे सगळे या मार्गावर आलेले आपले सगळे प्रश्न सोडवतात व आपल्या सर्व सेवेकरांना कृपा आशीर्वाद करतात. गुरुपौर्णिमेच्या मी सर्वांना, आपल्या इतर सेवेकरांना सर्वांना शुभेच्छा देते व या ठिकाणी थांबते. धन्यवाद.
सूर्यकांत शिर्के, सी चोवीस तास, शिक्रापूर.